नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धुळे सुरत महामार्गावर तिहेरी भीषण अपघात, बस डिव्हायडरवर अडकली, मात्र एकवीस प्रवासी सुखरूप बचावले. अज्ञात कंटेनरची धडक आणि थरकाप उडविणारा अपघात, एसटी बसचा मोठा अनर्थ थोडक्यात टळला. धुळे सुरत महामार्गावरील सोनखांब गावाजवळ शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास झालेल्या तिहेरी अपघाताने प्रवासी आणि प्रत्यक्षदर्शींची अक्षरशः धडकी भरली. महामार्गावर नेहमीची वर्दळ सुरू असतानाच एका अज्ञात कंटेनरने अचानक प्रचंड वेगाने मागून येत ट्रकला दिलेल्या भीषण धडकेत संपूर्ण परिस्थिती एका क्षणात हाताबाहेर गेल्याचे साक्षीदार सांगतात. नाशिक नवापूर मार्गावरील S T bus M H चौदा बी टी अठरा तीस आपल्या निर्धारित गतीने जात होती. बसमध्ये महिला विद्यार्थ्यांसह एकूण एकवीस प्रवासी होते. बसच्या मागे ट्रक जी जे शून्य चार ए एक्स बहात्तर पंचवीस जात असताना अचानक मागून आलेल्या अज्ञात कंटेनरने ट्रकच्या मागच्या बाजूस जबरदस्त धडक दिली. धडकेची ताकद इतकी अफाट होती की ट्रक वेगाने पुढे ढकलला गेला आणि त्याचा संपूर्ण फटका थेट एस टी बसच्या मागील भागावर बसला. धडक इतकी जोरदार होती की बस रस्त्याच्या मधोमध असलेल्या डिव्हायडरवर चढून अडकली. अपघाताच्या क्षणी बस जोरजोरात हलू लागली. पलटी होण्याची भीती निर्माण झाली. प्रवाशांनी किंकाळ्या फोडत देव पाण्यात ठेवल्याचे सांगितले. मात्र बस चालकाने अवघ्या काही सेकंदात प्रसंगावधान राखत वाहनाचा ताबा सांभाळला आणि बस स्थिर होण्यात यश मिळविले. हीच गोष्ट मोठ्या जीवितहानीपासून वाचवणारी ठरली. धडकेनंतर कंटेनर चालकाने थांबण्याऐवजी वाहनासह पळ काढला. यामुळे या घटनेबाबत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाली असून हा कंटेनर बेकायदेशीर मालवाहतूक करत होता का किंवा चालक मद्यधुंद अवस्थेत होता का, याबाबत पोलीस तपास सुरू आहे. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. प्रवासी आणि स्थानिक नागरिकांच्या गर्दीमुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. काही स्वयंसेवक आणि स्थानिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. प्रवाशांना सुरक्षित स्थळी हलवले. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी तातडीने पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासह घटनास्थळाचा पंचनामा केला. सध्या पळून गेलेल्या कंटेनर चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक तयार करून तपास अधिक गतिमान केलाय. अपघाताचा संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज मिळण्याचाही प्रयत्न सुरू आहे. या अपघातामुळे महामार्गावरील सुरक्षा आणि मागून येणाऱ्या वेगवान वाहनांवर नियंत्रण ठेवण्याबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. महामार्गावरील वेगमर्यादा आणि वाहतूक नियंत्रणाबाबत अधिक कडक अंमलबजावणीची स्थानिकांकडून मागणी आहे. रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.